तर एक breaking news आहे. देशमुख हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचा संबंध नाही असं तपासातून समोर आल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. वातावरण शांत झाल्यावर मुंडेंना मंत्रिपदावर संधी दिली जाणार असल्याची माहिती सुद्धा सूत्रांकडून मिळते. तर धनंजय मुंडे यांचा राजीनामा जनभावनेमुळे घेतला असं आता सत्ताधाऱ्यांचं मत असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. तर मुंडेंच्या राजीनाम्यासाठी केंद्रातील नेत्यांचा दबाव नव्हता का असा सवाल यामुळे उपस्थित होतोय. धनंजय मुंडे यांना मागील काही महिन्यांपूर्वी राजीनामा द्यावा लागलेला होता, कारण संतोष देशमुख जे त्यांच्या मतदारसंघातील एका गावचे सरपंच होते त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती आणि त्यानंतर धनंजय मुंडे यांच्यावर राजीनाम्यासाठी दबाव वाढला होता. आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास हे आपल्यासोबत थेट दिल्लीवरून जोडले गेलेले आहेत. प्रशांत, काय सांगाल, मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी केंद्रातील नेत्यांचा दबाव नव्हता का असा सवाल उपस्थित होतो आणि त्याचबरोबर त्यांना पुन्हा एकदा मंत्रिपदाची संधी दिली जाणार असल्याचंही कळतंय.
भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी स्पष्ट केलं होतं की धनंजय मुंडे जर दोषी नसतील तर त्यांचा राजीनामा घ्यायचा प्रश्नच उद्भवत नाही, अशा प्रकारची भूमिका निश्चितपणे स्पष्ट केली होती. आणि या संदर्भात महायुतीच्या बैठकीत देखील त्यांनी या प्रकार संदर्भात स्पष्ट भूमिका सांगितली होती. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी केंद्रातील कुठल्याही नेत्याचा दबाव नव्हता हे या निमित्ताने स्पष्ट होते. महत्वाचं म्हणजे खास करून जर बघितलं तर महाराष्ट्रातील एका मोठ्या नेत्याने ही माहिती दिलेली आहे. धनंजय मुंडे यांना मंत्रिपद देण्यासाठी संतोष देशमुख प्रकरणात धनंजय मुंडे यांचा कुठलाही सहभाग नाही हा संदेश जनतेपर्यंत जाणे गरजेचं आहे. त्यानंतरच धनंजय मुंडे यांचा राजीनामा जो घेण्यात आला आहे तो जनभावनेमुळे घेण्यात आला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा संबंध नाही. वातावरण शांत झाल्यानंतर धनंजय मुंडे यांना पुन्हा एकदा मंत्रिपदाची संधी दिली जाईल अशा प्रकारची माहिती सूत्रांनी दिली आहे. मोठी बातमी या घडीची म्हणावं लागेल. स्टुडिओ.
बरोबर आहे प्रशांत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर वातावरण शांत झाल्यावर मुंडेंना मंत्रिपदावर संधी दिली जाणार असल्याची माहिती सुद्धा सूत्रांकडून मिळतेय. त्यामुळे आता धनंजय मुंडे यांना कोणतं मंत्रिपद दिलं जातं, कधी दिलं जातं तेही बघावं लागेल.